तर राज आता पहिलीच पगोली उकवते, बघूया काय लागते चिंबोड्या. हा कडक कुर्ली.
बघा कुर्ली. मित्रांनो आज काम पच्चीस करून जाऊ शंभर टक्के.
आईला चिंबोड्या पहिलीच चांगली कुर्ली अशी कडक साईज.
कावटाची कुर्ली लागला मोठा.
हाय ही बघा दोन दोन कुर्ली ढेंग्या.
हे बघा दोन दोन मित्रांनो,
ही बघा कुर्ली, बघा कुर्ली कावटाची आहे,
काम पच्चीस.
खतरनाक चिंबोडा. पगोली फाटले बघ,
कुर्ली बघ अशी कावटान भरलेली आहे.
कडक साईज. मित्रांनो बघा काय लागते इथे. हा बघा मित्रांनो दोन चिंबोरी उकवली बघा मित्रांनो कशी तरी. नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत आणि Aamhi Alibag Shahapurkar या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण पगोला ना आणि आपल्यासोबत आहे राज म्हात्रे. मित्रांनो आपण पंधरा पगोले आणलेले आहेत आणि मित्रांनो आपण पगोले आणले टाशीमध्ये. टाशीमध्ये पगोले टाकून घेऊ फटाफट, कारण पाणी आताच आलेलं आहे. आणि मित्रांनो चिंबोरी लागण्याची शक्यता तर आहे, बघा किती चिंबोरी लागतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर पगोले टाकायला करूया सुरुवात. तर मित्रांनो पहिलीच पगोली. आज काही पाणी जास्त येणार नाही टाशीमध्ये, उद्यान भांगलं आहे,
आज बघा मित्रांनो चुप्पा
असाच कडक आहे, चुप्पा आहे, चिंबोडी लागण्याची शक्यता आहे.
फ्रेश
आणि काही जास्ती येणार नाही. बघूया किती लागतात चिंबोडी. दोन तीन पगोली लागताना दाखवेल, जास्त काही दाखवणार नाही, डायरेक्ट उचलताना दाखवतो.
चला
मित्रांनो तर रात चाललं आहे आतमध्ये पगोल टाकायला. झाडा बघू शकता मित्रांनो, जंगल आहे पूर्ण, बाराचा परिसर आणि आतमध्ये टास. दुसरी पगोली
पाणी स्पीड.
टाकलेली, दुसरी पगोली. पाणी आत्ताच आले मित्रांनो. मित्रांनो तिसरी पगोली टाकते राज, टाकलेली आहे.
मित्रांनो आज चिमोडचं शंभर टक्के काम काढू, कारण पाणी पण फास्ट भरते आणि हा भांगला उदान, त्याच्यामुळं चिंबोडी कोण जास्त पकवल्याने येत नाही, त्याच्यामुळे चिंबोडी भरपूर लागतील. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर राज आता पहिलीच पगोली उकवते, बघूया काय लागते चिंबोड्या. हा कडक कुर्ली.
बघा कुर्ली. मित्रांनो आज काम पच्चीस करून जाऊ शंभर टक्के.
आईला चिंबोड्या पहिली चांगली कुर्ली अशी कडक साईज, एक नंबर.
कावटाची कुर्ली.
मित्रांनो आज गेला उकवाला, बघा काय लागते. ऐक काय हाय मित्रांनो, बिना नांग्यांचा दाखव राज, ढेंगे बिना नांग्यांचा, चांगली साईज मस्त.
ओके बिननांगाच्या टेंग्या
मित्रांनो तिसरी पगोली, बॉल काय लागते. राज गेला उकवले,
शंभर टक्के चिंबोड लागा.
शंभर टक्के बोलते.
आहे बघा चांगले साईजचा आहे मित्रांनो,
हा बघा मस्त साईज ढेंग्या, साईज बघा चांगली आहे. आणि मित्रांनो इथं पण शंभर टक्के चिंबोडा लागेल, छोटी साईज टाकू आपण, येणार नाही, मोठ्याला आपल्याला भेटेल.
बारीक आहे.
मित्रांनो या पगोलीला बघायला लागते, राज गेला उकवाला आतमध्ये लागेल बहुतेक या पण पगोलीला.
हे बघ दोन दोन
दोन दोन आहेत, छोटे आहेत पण घेवाच नाही आपण, छोट्या छोट्या नको आपल्याला.
सोडून देतो.
मित्रांनो तर बघा काय लागते. हाय ही बघा दोन दोन कुर्ली ढेंग्या.
लागला मोठा. हे बघा दोन दोन मित्रांनो,
ही बघा कुर्ली, बघा कुर्ली कवटाची आहे,
काम पच्चीस.
खतरनाक चिंबोडा. बघ फाटले बघ,
कुर्ली बघ कशी कवटान भरलेली आहे.
कडक साईज. मित्रांनो आतमध्ये पगोल टाकली राजनी, बहुतेक लागेल चिंबोडा इथं पण.
चिंबोड्यांचं काम पच्चीस,
जंगल बघा मित्रांनो,
चिंबोड्यांचं काम पच्चीस करून जाऊ. बघा बारीक आहे,
हा बघा बारीक आहे, टाकून देऊ आपण, बारीक काही घेणार नाही. बघूया मित्रांनो या पगोलला काय लागते. आज गेलाय कोण हाय मित्रांनो, आई आई या बघा तीन तीन छोट्या चिंबोड्या.
लागला तीन आहे. बघा
या बघा काय आहे, घेण्यात नाही पण टाकू, बारीक आहे मित्रांनो. तर बघूया काय लागते.
लागली बघा कुर्ली.
हा बघा कुर्ली, आज नुसत्या कुर्ल्या लागतात, त्या पण कवटाने भरलेल्या. आता भांगलेला उदान आहे, पाणी पण जरासं आलं आहे, त्यामुळे कवटाने भरल्या कुर्ल्या लागतात आता.
काम पच्चीस मित्रांनो,
बघूया मित्र या पगोला काय लागते. लागेल बहुतेक इथं पण. आहे की काय, छोटी आहे, टाकू आपण.
बारीक
त्या दुसरी पाळून आणि दुसरी पाळूनची पहिलीच पगोली. बघा काय लागते. मागच्या पाळून चांगली चिंबोडी लागली.
मित्रांनो. कुर्ली पाहिजे या. हे बघा
ही बघा बोलून काढली त्यांनी, बोलून काढली कवटाची.
कसं आहे काम पच्चीस मित्रांनो.
खतरनाक साईज, साईज बघा मित्रांनो.
हे बघा
दुसरी पगोली, हा पगोला बघायला लागते. आहे की काय, आई आई आज बघा मित्रांनो, जाम आज खालाय, चांगलाच आज खालाय मित्रांनो.
खाऊन गेला,
आज गेलाय पगोली उकवाल तिसरी पगोली. बघूया काय लागते, काय नाही, बघूया काय लागते मित्रांनो.
पाणी झालं स्लो. हे बघा बारीक,
छोटी चिंबोडी केळी चालू. बघूया काय लागते मित्रांनो या पगोलीला.
काही नाही खाली,
काय नाही, आज खाला जरासा मित्रांनो. बघूया काय लागते या पगोलीला. आहे काय, छोटी आहे साईज, टाकून देऊ आपण मित्रांनो.
काही छोटी साईज आहे.
आतमध्ये गेला राजू कोला पगोली. बघा काय लागते,
गार गार पाणी आहे, काही नाही मित्रांनो.
काय नाही
बघू पण आता
मित्रांनो. इथं बघूया काय लागते.
पाणी स्लो झालंय,
पाण्याला वाटतं वट लागेल,
काही नाही. थोडं खालून बघा किती
काय नाही, आज खाला वाटते. बघूया मित्रांनो इथे काय लागते.
मागाशी तीन आलेली बारीक, आता पण
तीन आलेली छोटी, काय काय मोठा काय नाही मित्रांनो. बघूया काय लागते. इथे कुर्ली लागली मागाशी, आता बघूया काय लागते.
डेंग्या शंभर टक्के लागेल.
ढेंग्या बोलती राज लागेल,
यो बघा काला काला
काय नाही मित्रांनो. बघूया काय लागते इथं.
हाय काय हाय, चांगला साईज आहे, चांगली साईज ढेंग्याची.
वजन तर हाय हाय. ढेंग्या.
हा घेऊ आपण. मित्रांनो, तर मगाशी कुर्ली लागली,
मित्रांनो कुर्ली पाहिजे परत एकदा या.
परत एकदा कुर्ली बोलते आणि कुर्लीच परत एकदा
ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, काय कसं आहे
तीनदा कुर्ली लागली तर तीनदा,
काम पच्चीस मित्रांनो, कुर्ली सांगून काढलंय.
पुन्हा एकदा.
हे बघा कसा आहे माल कडक, काम पच्चीस.
मित्रांनो बघा काय लागतं इथं. हा बघा मित्रांनो, दोन चिंबोरी ओकवली बघा मित्रांनो कशी त्यांनी. मित्रांनो बघायला काय लागतं इथं, बहुतेक लागेल का काय, काय नाही, छोटी साईज.
काय नाही
बघूया मित्रांनो इथे काय लागते. शेवटची पालवणी मित्रांनो ही, काय नाही. मित्रांनो बघूया काय लागतं इथे. आतमध्ये गेले राज पगोली उकवायला. आहे काय?
नाही हाय मित्रांनो, जोडपा
हाय मित्रांनो, या बघा जोडपा आलाय, जोडपा आलाय. या आई, चांगल्या साईज जोडपा आलाय.
झांगाट
हे बघा,
बघा सोरण आहे
या बघा कसं जोडपा आलाय, खतरनाक जोडपा. लेंगे कुर्ली. हा, आता आपण घरी. आणि चिंबोडी बघू शकता आपल्याला किती भेटली. बघा आजची चिंबोडी चांगल्या अशा कुर्ल्या बघा कसल्या भेटल्यात आपल्याला.
कुर्ल्या बघा.
चांगली चिंबोडी भेटली आपल्याला. कुर्ल्या एकदम कावटाने भरलेल्या भेटतात, कारण भांगाच्या नेमकी कावटाने भरलेच कुर्ल्या भेटतात जास्त करून. मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. त्या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.